बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर करून ग्रामपंचायतीने हडप केला लाखोंचा निधी. प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यानंतर आंदोलकाचा थेट नग्न आंदोलनाचा मार्ग. पाहूया संपूर्ण बातमी. देगलूर तालुक्यातील भोकसखेडा ग्रामपंचायतीतील शासकीय निधीतून केलेल्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार उघड झाला आहे. महर्षी वाल्मिक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप मरकंटे यांनी केलेल्या आरोपांनुसार ग्रामपंचायतीने सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉक आणि इतर कामांमध्ये निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले आणि लाखो रुपयांचा निधी हडप केला असे आरोप होत आहे. या कामासाठी लेंडी नदीतून अवैधरित्या वाळूची चोरी करण्यात आली आणि मातीमिश्रित भरड वाळूचा वापर करून शासन नियमांची पायमल्ली झाली. हे सर्व कारस्थान सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, संबंधित गुत्तेदार आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने केले असा आरोप आहे. 9 जुलै 2024 रोजी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र 9 महिन्यांनंतरही चौकशी न झाल्यामुळे संतप्त नागरिकांनी जानेवारी 24 रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. आज या सर्व दुर्लक्षाविरोधात एक धक्कादायक आणि लक्ष वेधणारी कृती करण्यात आली. दिलीप मरकंटे यांनी आज भोकसखेडा ते देगलूरपर्यंत नग्न अवस्थेत निषेध यात्रा काढली आणि सर्व शासकीय कार्यालयांना चौकशीसाठी निवेदन दिलं. या आंदोलनामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. सरकारी निधीचा अपव्यय आणि प्रशासनाचं दुर्लक्ष ही लोकशाहीसाठी गंभीर बाब आहे. अधिक माहितीसाठी आमच्यासोबत जोडलं राहा. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साक्षी, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूरमध्ये एक मोठी या ठिकाणी आपल्याला घडामोडीची मोठी बातमी या ठिकाणी देत आहोत. आपण पाहू शकता, भोकसखेड या ग्रामपंचायतीचा मोठा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप या ठिकाणी भोकसखेडचे एक नागरिक करत आहेत आणि ते नांगड मोटरसायकल टू व्हीलरवर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यासाठी उपविभागीय अधिकारी देगलूर, तहसील कार्यालय, पंचायत समिती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज ते आमच्यासोबत या ठिकाणी नांगडा अवस्थेमध्ये आहेत. अशा कडक उन्हाळ्यामध्ये एवढ्या प्रचंड टेम्परेचर असताना ते या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याबद्दल त्याची मागणी कशा पद्धतीने या ठिकाणी कारवाई होत नाही त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आपण एवढ्या अवस्थेमध्ये या ठिकाणी यावं लागलं याचं कारण काय आहे?
सर, 2024 पासून याचा पाठपुरावा करत आहे आणि या माझ्या मागणीला 2-3 वेळेस चौकशी झालेली आहे. चौकशी झाल्यानंतर स्पष्ट तर होणारच आहे. शाखा अभियंता नरहरी साहेब म्हणून आहे, त्यांचा ऑडिओ क्लिप आहे. तर वाळू माती मिश्रण टाकून कामं केली आहे. हे निष्पन्न झाल्यानंतर कारवाई करायचं सोडून देऊन हे गट विकास अधिकारी, उप अभियंता, शाखा अभियंता व तहसीलदार साहेब असतील व उपजिल्हाधिकारी साहेब असतील, जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत.
कोण्या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यावेळेस आपण निदर्शनास आणून दिलं?
तर मी कुठलं काम आहे हे चौकशी करण्यासाठी ग्रामसेवक साहेबांना कॉल केला असता तर त्यांनी मला सांगितले की हे ग्रामपंचायतचं काम नाही आहे आणि इमर्जन्सीचं काम नाही म्हणजे सीसी रस्ता आहे का प्युअर ब्लॉक आहे हे मला माहिती नाही म्हणजे. पण ते जे निकष दर्जाची वाळू उपसा करून जे केलेले आहे ते पूर्ण दोन्ही ठिकाणी बी प्युअर ब्लॉक बसवण्यात आले.
त्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसवण्यात आलेले ते भ्रष्टाचार झालेला आहे असा आपण आरोप करत आहोत.
हा, 100% भ्रष्टाचार झालेला आहे.
आणि ते जे प्युअर ब्लॉक बसलेला आहे त्या ठिकाणी काही अशा उलगडा झालेला आहे का, ते ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेलं नाही?
नाही, झालेलं नाही सर, झालेलं नाही. आणि तिथं वाळू पूर्ण लेंडी नदी बाजारातली उपसा करून टाकलेली आहे.
त्याच्यावर आपल्यापाशी त्याचं एस्टिमेट आहे का? त्याच्यावर किती निधी?
एस्टिमेट दिलेलं नाही सर, एस्टिमेट दिलेलं नाही. ग्रामसेवकाला वारंवार मी मागितली, परत उपअभियंता साहेबांना सांगितले, विस्तार अधिकारी पुरंदर साहेबांना सुद्धा सांगितले की त्यांना एस्टिमेट कॉपी द्या, तर मला एस्टिमेट कॉपी दिलेली नाही.
हां, आपल्याकडे एस्टिमेट नसताना सुद्धा आपण या ठिकाणी आरोप करत आहोत, त्याचा काय आपल्याकडे पुरावा आहे?
कारण की मी जाळे मोक्यावर वाळू जे टाकले होते त्या वाळूचे फोटो काढून उपजिल्हाधिकारी साहेबांना, बीडीओ साहेबांना, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना आणि अभिजित राऊत साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना त्यांना मी फोटो पाठवलो होतो की साहेब हे निकष दर्जाची वाळू आहे आणि वाळू अतिशय उपसा करून लेणी नदी आणि बिना परवाना वाळू आहे, रॉयल्टी न पडता. त्याच्यामध्ये 95% नाही 101% गट विकास अधिकारी गुत्तेदारी करत आहेत. ह्या देगलूर तालुक्यातल्या गुत्तेदाराला पकडून घेऊन हातमिळवणी करून घेऊन यांनी मधल्यामध्ये गुत्तेदारी करत आहेत आणि निकष दर्जाचे कामं करून बोगस बिलं उचलत आहेत.
आज आपण या ठिकाणी उपोषण करत आहोत, किती दिवसाचं उपोषण असणार आहे?
सर, हे आंदोलन आहे माझं, हे जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत मी आंदोलनाला बसणार आहे नागडं.
आंदोलन हा नागड या ठिकाणी आंदोलन.
हा, मी माझ्या पत्रावर काळे झेंडे घेऊन टू व्हीलरवर यायचं मी पत्र दिलं होतं, तर पोलीस प्रशासनाने भोकेसकरला जाय मोकळ्यावर येऊन मला विनंती केली बाबा की Maharashtra ला काळ आहे, काळे झेंडे घेऊ नको, आम्हाला पोलीस प्रशासनाला सहकार्य कर आणि तुझं धरणं आंदोलन तू सुरू कर म्हणल्यामुळं मी काही गोष्टी विचार करून मला आपल्यामुळे दबावी नको शासनाला या म्हणून मी काळे झेंडे न लावता नागडं आलेले आहे भोकेसकडून टू व्हीलरवर. तहसीलदार साहेबांना पत्र दिलेले आहे, पंचायत समितीला पत्र दिलेले आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देऊन इथे बसलेले.
धरणे आंदोलन किती दिवस चालणार आहे?
तर जोपर्यंत फौजदारी गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन राहील.
अशा 41 किंवा 42 असलेल्या टेम्परेचरमध्ये आपण नांगळे त्या ठिकाणी भोकसखेडपासून तर देगलूरपर्यंत आलात, काय अवस्था झाली आपली?
सर, खूप घाम येते.
एवढी मोठी अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी धरणे आंदोलन करावं लागत आहे, त्याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करण्यासाठी गावकरी नागरिक कोणी उपस्थित आहेत?
हो, आहेत सर, आहेत, बरंच आहेत, 10-12 लोक आहेत. आता लग्न असल्यामुळे काही गेलेत लग्नाला. हे प्रशासन झोपलेले आहे. ह्या प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी मला करावं लागते, प्रशासन जागो, हटाओ देश बचाव हे आंदोलन आहे आपलं.
आता हे कोण्या इसवी मध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे? किती वर्ष अगोदर हे काम झालेलं आहे?
सर, हे 17 महिन्याखाली झालेले आहे, 2024 मध्ये झालेले आहे. 2022-23 मध्ये हे बजेट पडलेले आहे.
तेव्हापासून आपण पाठपुरावा केला, त्याची चौकशी चालू आहे.
पाठपुरावा केला आहे, पूर्ण पूर्ण पत्र आहे. 3 वेळेस चौकशी झालेली आहे.
हा,
पहिल्या चौकशीला आलं तर उपसरपंच आणि सरपंच गैरहजर म्हणून गेलेले आहेत. दुसऱ्या चौकशीला आले आणि दमदाटी करून निघून आले विस्तार अधिकारी आणि उपअभियंता साहेब. शाखा अभियंताला आणलेले नाही. शाखा अभियंताची मला सांगितलं होते की कामाची वाळू नाही,
नाही, ज्यांच्यावर आपण आरोप केला त्याच्यापेक्षा वरिष्ठ त्या ठिकाणी सहमती आहे
नाही आलेले नाही. आणि गट विकास अधिकारी साहेबांनी ज्यांनी बिलं काढले त्यांचीच नेमकून करून त्याला चौकशी करायला लावली का नवीन अधिकाऱ्याला चौकशी करून नेमकून चौकशी करायला लावलेली नाही.
हा.
ज्या अधिकाऱ्यांनी बिलं काढलेले त्याच अधिकाऱ्यांना डबल पाठवण्यात आले. आता बी मला उपजिल्हाधिकारी साहेब म्हणतात की आजी अजून परत चौकशी करू आम्ही. चौकशी नाही, माझी मागणं ही आहे त्यांच्या फौजदारी पहिले गुन्हे दाखल करा, कारण की शाखा अभियंताचा माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे की हे वाळू कामाची नाही, ट्रॅक्टरवाल्याचा ऑडिओ क्लिप आहे. माझी विनंती आहे उपजिल्हाधिकारी साहेबांना की यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि याला निलंबित केलं पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहू शकता नांगड अवस्थेमध्ये देगलूर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आजपासून त्यांचं धरणे आंदोलन चालू होत आहे. अशा कडक उन्हाळ्यामध्ये 41 टेम्परेचर असताना सुद्धा ते भोकस खेळते देगलूरपर्यंत या ठिकाणी टू व्हीलरवर प्रवास केलेला आणि आज आपण पाहू शकतो अशा नागोड्या अवस्थेमध्ये ते या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहेत आणि लवकरात लवकर चौकशी करून जे कोणी या ठिकाणी दोषी असतील त्यांच्यावर मोठी कडक कारवाई करण्यात यावी अशी त्यांची या ठिकाणी मागणी दिसून आली. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV Deglur.